सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे छप्पन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज फायनली स्वीटी आणि आर्यन विवाह बंधनात अडकले आणि त्यांचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि सगळे गेस्ट निघून गेले आणि काही घरची मोजकीच मंडळी शिल्लक राहिली. आणि आता शेवटची रस्म राहिली होती, ती म्हणजे बिदाई. आणि अशावेळी अत्यंत कठीण हृदय असलेला, आयुष्यभर कणखर बनून राहिलेला, स्वतः दुःखाचे, उन्हाचे, परिस्थितीचे चटके सोसलेला, पण कधीही स्वतःच्या मुलीला त्रास होऊ देत नाही. तिच्या तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो. परिस्थिती कशीही असो, अगदी श्रीमंताची असो किंवा गरिबीची असो किंवा मध्यमवर्गीय, पण आपल्या लेकीला कायम राजकन्येसारखीच ठेवणारा. त्या वज्रासारख्या कठीण हृदय असलेल्या बापाचं काळीजही अशा वेळी मेणाचं होतं आणि चंद्रमण्यासारखं ते मुलीच्या पाठवणीच्या वेळी पाझरू लागतं. आणि कुणालची अवस्था सुद्धा तशीच झाली होती. स्वीटीच्या विदाईची रसम जसजशी जवळ येईल तसतसा तो खूप रडत होता. आणि आता त्यानं स्वतःला सगळ्यांपासून वेगळं केलं आणि एका रूममध्ये जाऊन रडत बसला. आर्यन आणि स्वीटी स्टेजवर उभा होते. मुलं मुली त्यांची चेष्टा करत होते, मस्करी करत होते. आर्यन त्याच्या परीनं एकटाच बॅटिंग करत होता आणि त्यांच्या मस्करीला उत्तर देत होता. स्वीटी मात्र लाजून खाली बघत होती. आता दोघेही एकाच टीममध्ये होते. आजपर्यंत एकमेकांच्या विरोधात असलेले आणि एकमेकांना भांडून भांडून भुसकट पाडणारे, एकमेकांची टांग खेचण्याची संधी शोधणारे हे दोघं आज एकाच टीममध्ये होते. आणि आज तो दोघांच्या वतीनं सगळ्यांना तोंड देत होता आणि तिनं त्याच्यावर सगळं सोपवलं आणि शांत राहिली. मग इतक्यात अर्जुन आला आणि घाई गडबड करत म्हणाला, तनू अगं लवकर कर, आपल्याला घरी जायचं ना, रात्र वाढत चालली ना. आणि तन्वी म्हणाली, हो अर्जुन, आता निघूया आपण, पण घरी जाऊन गृहप्रवेशाची तयारीसुद्धा करायची आहे. अरे पण कुणाल कुठे आहे, तो दिसतच नाही. मग नेहा म्हणाली, रिया तर इथेच आहे अस्मिताजवळ, ती इमोशनल झाली आहे आणि अस्मिता तिला सावरत आहे. आता हे ऐकलं आणि तन्वीला सुद्धा वाईट वाटलं. आणि कोणत्या तोंडानं रियाला म्हणायचं की रडू नकोस. कितीही नाही म्हटलं तरी हा क्षण असा असतो की आपोआप डोळ्यातून अश्रू येतात आणि त्या आईला मुलीच्या जन्मापासूनचे सगळे क्षण आठवायला सुरू होतात. रडणं थांबवलं तरी त्या येणाऱ्या आठवणी थांबवू शकत नाही.
त्या येतच राहतात. मग तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन तू रियाला सांभाळ, मी कुणाल कुठे आहे ते पाहते. मग तिनं इकडे तिकडे थोडी शोधाशोध केली पण तो सापडला नाही आणि तिनं त्याला कॉल लावायला सुरुवात केली, पण कुणाल आता कॉलही घेत नव्हता. मग तन्वीनं आरव आणि इंद्राला सांगितलं, कुणाल अंकल कुठे आहेत त्यांना शोधून आणा. हा कुणाल पण ना किती इमोशनल व्हावं, त्याला काही लिमिट असते की नाही, असं ती म्हणाली. आणि आता मात्र अर्जुनने नेहमीप्रमाणे कुणालची मस्करी नाही केली, तर तो त्याची बाजू घेऊन म्हणाला, तणू, मुलगी सासरी जाताना बापाला काय वाटतं हे फक्त एक बापच समजू शकतो. तू कुणालवर चिडू नकोस. तन्वी म्हणाली, अर्जुन मी चिडत नाही रे, पण असं बाजूला जायची काय गरज आहे, त्याला काही झालं तर, म्हणून मला काळजी वाटते. एकतर तो खूप हळवा आहे माझ्या बाबतीत आणि स्वीटीच्या बाबतीत, आणि तरी बरं स्वीटी दूर नाही जात, आपल्या घरी आहे, नाहीतर त्यानं काय केलं असतं काय माहीत. मग इतक्यात इंद्रा आला आणि म्हणाला, आंटी कुणाल अंकल त्या रूममध्ये आहेत. आणि मग तन्वी तिथं गेली आणि कुणालच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, कुणाल हे काय आहे, तू असं केलंस तर रियाने काय करायचं, आणि तुम्ही दोघेही असे कराल तर स्वीटी कशी खुश राहील सांग बरं. आणि तुला माझ्यावर विश्वास नाही का, अर्जुनवर विश्वास नाही का? आम्ही स्वीटीला व्यवस्थित सांभाळणार नाही असं वाटतं का तुला? आणि कुणाल अश्रू भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, तन्वी अगं काय बोलतेस तू, प्लीज असं बोलून तू मला आणखीन रडायला भाग पाडू नकोस. अगं हे अश्रू तुमच्यावरच्या अविश्वासाचे नाहीत, आमच्यापेक्षा जास्त तर स्वीटी तुमच्याकडे राहिली आहे, तुम्ही तिच्यावर जास्त प्रेम केलं आहे. आणि आर्यनचं तर काही बोलूच नको. पण अगं आता एक बाप रडतोय आणि तो माझा हक्क आहे, प्लीज मला रडू दे, असं म्हणून कुणाल आणखीन रडायला लागला. आणि आता तन्वीसुद्धा काही बोलू शकली नाही आणि तीही त्याच्या मिठीत शिरून तिचे अडवून पकडलेले अश्रू मोकळे करत रडायला लागली. आणि आता इकडे अर्जुन रियाकडे गेला आणि तिला छातीशी घट्ट पकडून म्हणाला, रिया रडायचं नाही, का रडतेस, ती कुठे दूर निघाली आहे का? मग एक काम कर, तूही चल, तुझी बॅग घे, उचल आणि चल आपल्या घरी. आणि रिया अश्रू आवरत म्हणाली, नको दादा, मग कुणाल एकटे राहतील. अर्जुन म्हणाला, अगं मग त्यालाही घे, ते कोणा परक्याचं घर आहे का, आपलंच आहे की. नाहीतर आम्ही एक काम करतो, स्वीटीला घेऊन तिकडेच राहायला येतो तुझ्याकडे, मग तर झालं.
आणि रिया अश्रू पुसत म्हणाली, नको दादा, समजूत घालायची काही गरज नाही. काही काही गोष्टी रीतसर झालेल्या चांगल्या असतात. पण अरे अशा वेळी रडू येतच रे. कितीही नाही म्हटलं तरी ते अडवता येत नाहीत, आपोआप येतातच अश्रू डोळ्यामध्ये. आणि मुलीचा जन्म झाल्यापासून प्रत्येक आईबाप याच क्षणासाठी ते अश्रू साठवून ठेवतात बहुतेक. मुलीच्या लग्नासाठी काय काय करायचं याची जशी ते स्वप्न बघतात, आपल्या मुलीला जगातला सगळ्यात चांगला नवरा मिळावा हे बघतात, एक एक वस्तू जोडून ठेवतात, तसेच सगळे अश्रू सुद्धा साठवून ठेवलेले असतात आणि ते असे तिच्या पाठवणीच्या वेळी मुक्त होतात. मग अर्जुनसुद्धा जड अंतःकरणानं तिला थोपटत राहिला आणि तिच्या विदाईच्या वेळी तो किती रडला होता हे त्याला आठवलं. त्याला तर तेव्हा नुकतंच समजलं होतं की ती त्याची बहीण आहे आणि ती लग्नाच्या मांडवात उभा होती. त्याचवेळी त्यानं ते कन्यादान केलं आणि खूप खूप रडला. आणि त्याचवेळी आपली प्रिय बहीण आणि काळजाचा तुकडा असणारी मुलगी दूर पाठवताना किती यातना होतात एका भावाच्या मनाला आणि वडिलांच्या मनाला, हे त्यानं अनुभवलं होतं. मग तन्वी कुणालला घेऊन आली तर त्याचे डोळे रडून रडून लाल झाले होते. रियाकडे येऊन त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि पुन्हा रिया कुणालच्या गळ्यात पडून रडायला लागली. मग काही क्षण असेच गेले आणि आता स्वीटीला स्वीटीनं त्या दोघांना पाहिलं आणि तिलासुद्धा तिचे अश्रू अनावर झाले. ती त्या दोघांकडे निघाली तसा आर्यन जाग्यावरच बसलेला होता आणि त्याच्यासोबत बांधलेली गाठ तिला अडवत होती त्याला सोडून जाण्यापासून. आणि तिनं पलटून त्याच्याकडे पाहिलं, तिचेही अश्रू गालावरून ओघळले. आर्यन तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, जाने मन, आता कधीच दूर जायचं नाही. तुझं आणि माझं सात जन्मासाठीचं हे बंधन बांधलेलं आहे. आणि स्वीटी रडत म्हणाली, आर्यन, डॅड आणि मम्मी बघ ना किती रडत आहेत, मला त्यांच्याकडे जायचं आहे, तू चल ना माझ्यासोबत. आणि आर्यन म्हणाला, ओके चल. मग ते दोघे रिया आणि कुणालजवळ गेले आणि आर्यन म्हणाला, आत्तू मामा don't cry, नाहीतर मला पण रडू येतं, असं आर्यन छोट्या पाच वर्षाच्या आर्यनच्या भूमिकेत शिरून म्हणाला. तसं रिया त्याच्या मिठीत शिरली आणि त्याच्या गालावर हात ठेवून म्हणाली, तू का रडशील आणि आम्हीही नाही रडणार. पण स्वीटी मात्र कुणालच्या गळ्यात पडून खूप रडली. मग त्यानंच तिचे अश्रू पुसले आणि तिच्या विदाईला सुरुवात झाली.
आता आलिशान अशा व्हाईट कलरच्या गाडीवर पुढे आणि पाठीमागे आर्यन वेड्स दिव्या असं हार्ट शेपमध्ये लिहिलं होतं आणि ती अख्खी कार फुलांच्या चादरीनं सजवली होती आणि त्या कारमध्ये आर्यन स्वीटी बसणार होते. त्यासोबत पुढे पंचवीस मागे पंचवीस अशा व्हाईट कलरच्या एकूण पन्नास गाड्या तशाच सजलेल्या होत्या. त्यावर सुद्धा आर्यन वेड्स दिव्या असं हार्ट शेपमध्ये लिहिलं होतं आणि या सगळ्या गाड्यांच्या मधोमध आर्यन स्वीटीची गाडी असणार होती. मग आता सगळे गेटकडे निघाले आणि सगळ्यांचंच अंतःकरण थोडं जड झालं. आणि आता पिहूसुद्धा स्वीटीच्या गळ्यात पडून रडली. पिहूपेक्षा जास्त आरव रडला, मधूसुद्धा रडली. आणि आता स्वीटी तर तिच्याच घरी येणार आहे तरीसुद्धा नादान आर्या तिच्याच गळ्यात पडून रडली. आणि अतुल म्हणाला, आर्या बेटा, अगं तुझी स्वीटी दी तुझ्याच घरी येणार तरी का रडतेस तू? आणि इनोसंट आर्या ओठ बाहेर काढून म्हणाली, अंकल सगळे रडतात मग मलाही रडू येतं. आणि मग स्वीटी आता कुणालपासून दूर होतच नव्हती. अगदी गाडीच्या दरवाजापर्यंत गेली तरी ती त्यालाच चिकटून होती. मग त्यानं गाडीचा दरवाजा उघडला, तिच्या कपाळाला एक प्रेमानं चुंबन घेतलं आणि तिला गाडीत बसवली. मग तिच्या पाठोपाठ आर्यनसुद्धा गाडीत बसला. त्यानं दरवाजा लावून घेतला तसं स्वीटीनं काच खाली घेतली आणि हात बाहेर काढून कुणालच्या हातात हात दिला. मग अर्जुनने कुणालच्या खांद्यावर हात ठेवला. तन्वीच्या हाताला पकडून तो सुद्धा पाठीमागच्या कारमध्ये बसला. मग आता सगळेच आपल्या आपल्या कारमध्ये बसले. एका कारमध्ये आरू इंद्रा बसले, कारण इंद्रा आर्यनसाठी त्याच्याच घरी येणार होता. मग आरवने एका बाजूने आणि कुणालने दुसऱ्या बाजूने स्वीटीच्या कारला धक्का दिला आणि स्वीटीने अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पुन्हा कुणालला बाय बाय केलं. गाडी सुरू झाली आणि एकामागे एक असा एक्कावन्न कार गाड्यांचा लवाजमा स्वीटीला घेऊन देसाई मेन्शनकडे रवाना झाला. मग आर्यनने त्याचा रुमाल काढला आणि तिचे अश्रू पुसले आणि तिनं त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं तरीही अश्रू गाळतच होते. आणि आर्यन हसून म्हणाला, बेबी I think आपण हनीमूनला ना राजस्थानला जाऊया. तो खूप ड्राय एरिया असतो ना, कारण तिथे पाणी खूप कमी असतं ना, मग तुझ्या डोळ्यातलं पाणी आपण तिथे घेऊन जाऊया. अगं किती रडतेस, बास ना आता. तसं स्वीटीने त्याला लाडात येऊन एक फटका दिला आणि म्हणाली, गप्प बस नाहीतर मी आणखीन रडेन. आणि आर्यन राक्षसासारखा हसून म्हणाला, रड रड आणखीन रड, पण थांब मला तुझं शूटिंग घेऊ दे, म्हणजे मला ते व्हायरल करायला येईल. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता तू जसं करशील का असं? आणि त्यानं तिच्या हातात हात घेतला आणि त्यावर डीप किस करत म्हणाला, जानेमन, आज मी खूप खुश आहे, तुला नाही सांगू शकत. फायनली तू माझ्या आयुष्यात एंट्री करून आलीस बेबी. आणि आत्ता रडलीस ते फक्त शेवटचं, आणि ते सुद्धा मी तुला रडू दिलं म्हणून, ओके? कारण ती सुद्धा एक रसम असते. पण इथून पुढे तुझ्या या डोळ्यामध्ये कधीच अश्रू येणार नाही याची गॅरंटी माझी, असं म्हणून आर्यननं तिच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि त्या दोघांचा पूर्ण प्रवास असाच सुंदर सुरू झाला. मग देसाई मॅन्शनसमोर गाड्या येऊन थांबल्या आणि नव्या सुनाच्या स्वागतासाठी ते घर पूर्ण सज्ज होतं. आता तन्वीनं आतमध्ये जाऊन गृहप्रवेशाची तयारी केली. उंबऱ्यावर माप ठेवलं, औक्षणासाठी ताट तयार केलं आणि स्वीटीने पूर्ण फुलांनी आणि लाईटिंग करून सजवलेल्या त्या घराकडे पाहिलं. याआधी ती खूप वेळा आली होती या घरी. या घराचे कोणीतरी ती लागायची, भाची होती म्हणून यायची आणि पुन्हा निघून जायची. पण आजचं तिचं येणं हे कायमचं होतं. मग तन्वी तिला म्हणाली, आर्यन, स्वीटी असे समोर या. दोघेही मग एकमेकांचा हात पकडून उंबऱ्याच्या बाहेर उभा होते. मग तन्वीनं दोघांचं औक्षण केलं आणि स्वीटीला म्हणाली, स्वीटी बेटा, माप ओलांडून आत ये. मग स्वीटीनं माप ओलांडलं आणि आर्यनचा हात पकडून घरात आली. मग तिच्यासमोर कुंकवाचं पाणी असलेलं तबक ठेवलं आणि स्वीटी त्यात उभा राहिली आणि घरामध्ये निघाली. तिच्या पावलांचं निशाण त्या फरशीवर उमटलं आणि तिची लक्ष्मीची शुभ पावलंसुद्धा उमटली. मग आता गृहप्रवेश तर झाला. आजचे विधी संपले आणि तन्वी म्हणाली, आरू, स्वीटी दिला घेऊन तुझ्या रूममध्ये जा आणि आर्यन, तू तुझ्या रूममध्ये इंद्राला घेऊन झोप. उरलेले काही विधी उद्या करूया आणि मग परवा रिसेप्शन असेल. मग आर्यनने त्याच्या खांद्यावरचा तो शेला काढला आणि स्वीटीच्या खांद्यावर ठेवला आणि तिला हसूनच गुड नाईट म्हणून रूममध्ये गेला. मग स्वीटीसुद्धा तिच्या रूममध्ये गेली आणि तिनंही चेंज केलं. थकल्यामुळे तिला गाढ झोप आली. आणि आता इंद्रा आर्यनला म्हणाला, सो आर्या, लग्न तर झालं आता, आता कसं वाटतं तुला? आणि आर्यन म्हणाला, खरं सांगू तर आता आपण खूप मॅच्युअर झाल्यासारखं वाटतंय. आपल्या आयुष्यातील एक सगळ्यात इम्पॉर्टंट आणि खूप रिस्पॉन्सिबल रिलेशन असतं ना, ते आपल्या आयुष्यात आलं आणि ते निभावण्यासाठी खूप रिस्पॉन्सिबल असावं लागणार आहे, अशी जबाबदारी आणि फिलिंग वाटते. आणि इंद्रा, आता काय सांगू तुला, जिच्यावर मी प्रेम केलं आहे तिच्यासोबत माझं लग्न झालं आहे आणि फायनली ती माझी झाली आणि ही फिलिंग खूप खूप ग्रेट आहे आणि खऱ्या अर्थानं ती माझी पार्टनर आहे, रूम पार्टनर, बेड पार्टनर आणि लाईफ पार्टनरसुद्धा. आणि इंद्रा म्हणाला, आर्या, खरंच जिच्यावर आपण प्रेम करतो ती आपल्या लाईफमध्ये येते तेव्हा खरंच छान वाटतं का रे? आता इंद्रा असं म्हणाला तसा आर्यन हसून म्हणाला, इंद्रा अरे मी जे म्हणालो तेच तू पुन्हा का विचारतोस? ब्रो तुम्हें भी किसी से प्यार हो गया है क्या? तसा इंद्रा म्हणाला, अरे नाही आर्या, असं काहीच नाही, मी जस्ट विचारलं. आणि चल ना आपण झोपूया, तू थकला असशील ना? आणि मग आर्यनसुद्धा फ्रेश होऊन झोपला आणि इंद्रा मनातच विचार करत होता, खरंच जिच्यावर मी सुद्धा प्रेम करतोय ती माझी होईल का? पण इंद्रा प्रयत्न तरी करावे लागतील आणि बाकी सगळं गॉडच्या हातात आहे. आणि आता तिकडे जास्त रिया आणि कुणाल घरी आले आणि ते अख्खे सजवलेलं घर त्यांना रिकामं रिकामं वाटायला लागलं. तर दोघेही थोडे इमोशनल झाले आणि पुन्हा तसेच झोपले. मग दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. आणि आज आर्यन आणि स्वीटीचे नवरा नवरीचे बरेचसे खेळ होणार होते. आणि मग आरव, पिहू, मधू, परी सगळे त्यांच्या घरी आले. त्या सगळ्यांना पाहून आर्यन शॉक झाला. इंद्रानं आणि आरवनं त्याला पकडून पुन्हा सोफ्यावर बसवला. आणि आता आर्यन आणखीन जास्त शॉक तर तेव्हा झाला जेव्हा त्यानं वरती जिन्याकडे पाहिलं. कारण जिन्यावरून स्वीटी येत होती. नाजूक सुकुमार, हातावर मेहंदी काढलेली, लाल चुडा घातलेली, लाजून मान खाली काढ घातली होती तिनं आणि हिरव्या रंगाची सुळसुळीत अशी रेशमी साडी घातली होती. गळ्यामध्ये काल त्यानं घातलेलं मंगळसूत्र, भांगामध्ये सिंदूर लावला होता आणि दोन भुवयांच्यामध्ये एक छोटी टिकली, ओठांना लाल लिपस्टिक, पायावर सुद्धा मेहंदी काढली होती आणि सगळे केस एका बाजूने मानेवरून पुढे घेतले होते. आणि ती स्वीटी एका हाताने साडी खालून बघून जिना उतरत होती आणि आर्यन तिच्याकडे एकटक पाहत होता आणि त्याच्या हृदयाची धडधड खूप जास्त वाढायला लागली. आणि काल इतकी सुंदर वाटत नव्हती त्यापेक्षा जास्त सुंदर ती आत्ता दिसत होती असं त्याला वाटलं. आणि आता ती त्याच्या शेजारी येऊन खाली मान घालून खांद्यावर पदर घेऊन बसली आणि तो तिच्याकडे पाहतच होता. आत्तापर्यंत मामाचीच मुलगी आहे म्हणून त्याला काही नाही वाटलं, वेगळ्या फिलिंग येत नव्हत्या. मग त्यानं गडबडीत हात खाली घेतला आणि तिच्या हातावर त्याचा हात पडला. तशी ती थोडी लाजली आणि पलीकडे सरकली आणि तिचं आता संकोचणं लाजणं पाहून आर्यनसुद्धा संकोचला आणि आता इथूनच त्यांची रोमॅन्टिक जर्नी स्टार्ट होणार होती.